Hi friends, okay, आज आपण calculate root value by use of logarithm, लॉगॅरिथमच्या साह्यानं आपल्याला square root मधली व्हॅल्यू कशी काढायची हे मी तुम्हाला शिकवतो. लक्ष द्या इकडे मुलांनो. पहिल्यांदा square रूटचा जो पॉवर येते, म्हणजे आता x raise to square root of x आहे, तर याचं आपण असंही लिहू शकतो. ओके, याला आपण x raise to 1 by 2, x raise to 1 by 2. ज्या वेळेस ओके क्यूब रूट असतं त्याला आपण समजा इथे एक्स आहे तर x raise to 1 upon 3. जर का फोर्थ रूट असेल तर आपण असंही लिहू शकतो x raise to 1 upon 4. Okay, हे पहिल्यांदा सुरुवातीला लक्षात येऊ द्या. आता आपल्याला square root काढायचं आहे. ओके, square root काढायचा आहे, कोणाचा यूज करून square root काढायचा आपल्याला? लॉगॅरिथमचा यूज करून. कोणाचा? लॉगॅरिथम म्हणजे Logbook. अशा पद्धतीचं आपलं Logbook आहे. या लॉग बुकचा यूज करून आपल्याला कसं square रूटची व्हॅल्यू फाइंड आउट करायचे ते मी तुम्हाला शिकवतोय. पहिल्यांदा लक्ष द्या इकडं. ओके, हा काय आहे? square root आहे. याच्यामध्ये आपल्याला समजूया की 232 आहे, 232. ओके, याचा square root आपल्याला काय करायचं आहे? फाइंड आउट करायचं आहे. मग काय करायचं? ओके, हे एक्झाम्पल आहे. अँसरला सुरुवात करताना let x is equal to मानून घ्यायचं x is equal to root मध्ये 232. ओके, नीट लक्ष द्यायचं बाळांनो. X is equal to, okay, आता काय करायचं बाळांनो, नीट लक्ष द्या. Taking log on both side, log on both side, दोन्ही बाजूला काय करायचं? लॉग घ्यायचा. Log of x, log of x is equal to, log of x is equal to log, okay, आणि आपण याला असं लिहूया. ओके, मी मग सांगितलेल्या पद्धतीनं 232 रेस टू काय लिहायचं? 1 upon 2, 1 upon 2. आता आपल्याला पॉवर रूल वापरायचा. कुठला? आता लॉगच्या पुढली संख्या आणि त्याच्यावरती पॉवर असेल तर ते पुढे येते, आपल्याला माहिती आहे काय येते ते. पॉवर रूल वापरूया. म्हणजे काय येणार आहे बाळांनो? Log of x is equal to या ठिकाणी काय आहे आपल्याकडे? 1 upon 2. Okay, बघा बाळांनो, ती पुढे घेतली आपण आणि ऍज it is बाकी जाय असं लिहिलं लॉग 232. आता याचा आपल्याला लॉगॅरिथम बघायचं. याची कॅरेक्टरिस्टिक किती येते मुलांना आपल्याला माहिती आहे. कॅरेक्टरिस्टिक किती येते? 2. ओके, तीन संख्या द्या तर कॅरेक्टरिस्टिक किती आली? 2. 23चा 2 मध्ये त्याचा लॉग आहे. ओके, म्हणजे 23चा 2 मध्ये लॉग किती आहे? 3655. ओके, 36 तेवीस आपल्याला लॉग बघता येतो, 3655. आता काय करायचं? ही व्हॅल्यू इथे ठेवून टाकायची. Log of x is equal to one upon two, okay, into, okay, two point, okay, 3655. Okay, त्याचं डिवायडेशन करायचं. डिवायडेशन बे एक बे, ओके, पॉईंट पुन्हा बे एक बे, उरलं किती? एक बे आठी 16, बे दोन्ही चार, उरलं बे साती 14. किती आलं बाळांनो इथे? ओके, या ठिकाणी किती आलं? Log of x is equal to, याचा अँटीलॉग घ्यायचा मुलांनो. काय घ्यायचा? अँटीलॉग. अँटीलॉग घेतल्यानंतर लॉग निघून जाईल. लॉग आणि अँटीलॉग विरुद्ध, जसं की प्लस मायनस असतं ना तसं. तर x is equal to antilog घेत असताना 18चा टू सेव्हन मध्ये, 18चा टू सेव्हन मध्ये, पॉईंट 18चा टू सेव्हन मध्ये हा आहे 1523. आता 1523 आल्यानंतर याच्या पुढे पॉईंटच्या पुढे किती नंबर आहेत? ओके, एक आहे, वन आहे. ओके, हा काय आहे? वन आहे. आता या वन ला, ओके, वन असेल तर पॉईंट देत असताना वन करायचं. किती झालं? टू. टू घरानंतर काय द्यायचं? पॉईंट द्यायचा. आन्सर काय आलं बाळांनो? X is equal to 15.23. म्हणजे याचा रिक्वायर्ड आन्सर येतं बाळांनो 15.23, square root of 232. इकडे लक्ष द्या. आता या square root चा जो व्हॅल्यू आहे आपल्याला square root मध्ये म्हणजे पॉईंट येतात. मग जो काढला आपण ते काय काढला? सिम्पल काढला. आता पॉईंट मध्ये काढतो, सिमिलर तीच प्रोसेस वापरायची आहे मुलांना. काय करायचं? Okay, let, okay, x is equal to root 84.2. Okay, आता काय काय करायचं बाळांनो सांगा. Taking log, okay, on both sides. Okay, short मध्ये पण लिहिता येतं तुम्हाला बाळांनो. Okay, log of x is equal to log, okay, square root आपण काय करतो? 84.2 आणि square root ला one upon two, one upon two लिहितो. आता डायरेक्ट काय करायचा? ओके, पॉवर रूल वापरायचा. कुठला रूल वापरायचा? Power rule. Power rule. Power rule काय सांगतोय मुलांनो? पॉवर रूल काय सांगतोय? ही जी टर्म असते ती पुढे येते. पुढे येते म्हणजे लॉगच्या पुढे येते. म्हणजे log of x is equal to one upon two पुढे आला, लॉग ऑफ 84.2. आता 84.2 चा पहिल्यांदा कॅरेक्टरिस्टिक्स काढून घ्यायचे. Log of x is equal to one upon two into, आता याची कॅरेक्टरिस्टिक किती आहे? 84. पॉईंट नंतर किती संख्या येते? दोन. दोन मधून एक गेलं, एक. ओके, आता 84चा, ओके, टू मध्ये बघायचं. लॉग मध्ये 84चा टू मध्ये ते आहे 9253 आहे, 9253 आहे. आता इथं डिवायडेशन करायचं, टू ने डिवाइड करायचं. ओके, झिरो पॉईंट, ओके, बेनवे 18, उरले एक, बेसक्क 12. ओके, ते दोन्ही चार, उरलं एक, बेसक 12. किती आला answer? Log of x is equal to 0.96, okay, 26. आता अँटीलॉग घ्यायचा. काय घ्यायचा? अँटीलॉग घ्यायचा. अँटीलॉग घेतल्या लॉगला लॉग काय होऊन जाईल? निघून जाईल. X is equal to, okay, 9 6चा 2, okay, 96चा 26 मध्ये. ओके, त्याचा आन्सर आहे 9175. ओके, आता या ठिकाणी पॉईंट किती गेल्यानंतर इथे किती होता मुलांना? लक्ष द्या इकडं. या ठिकाणी झिरो होता. 0 प्लस 1 1, म्हणजे याचं उत्तर किती आलं बाळांनो? हा, as a required answer किती येणार आहे बाळांनो याचं? 9.175. ओके, तुम्हाला सोडवण्यासाठी जे एक्झाम्पल आहेत ते सॉल्व्ह करून घ्या. Okay, root 83.2 first example. Okay, दुसरा, ओके, रूट 840 आणि तिसरा एक्झाम्पल. ओके, आणि कमेंट करा. कमेंट करा या तीन आन्सरची.